संयुक्त संसदीय समितीची घोषणा झाली होती घटना दुरुस्ती करण्यासाठी, माहिती असेल तुम्हाला. इंडिया आघाडीकडून फक्त सुप्रिया सुळे हे एकच सदस्य त्यांनी त्यामध्ये घेतलेला आहे. घटना दुरुस्ती करण्यासाठी आगामी काळात संसदीय समिती आहे. विरोधकांना इतकंच.
हे पहा, वारंवार लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आम्ही म्हणत होतो की यांना घटनेमध्ये बदल करायचा आहे आणि यांनी सांगितलं की विरोधक खोटा नॅरेटिव्ह सेट करतात घटनेच्या विषयी. आता ही घटना दुरुस्ती 400च्या पार, अबकी बार 400 पार म्हणत होते, ही घटना दुरुस्तीसाठी पाहिजे होती. आणि म्हणून आता घटना दुरुस्तीची जी समिती आहे याच्यात विरोधक नकोच, विरोधक नकोच. एकट्या सुप्रियाताई काय करणार त्याच्यात? याला 2-4 लोक चांगले सगळे पाहिजे याच्यातले. परंतु घटना दुरुस्ती करताना अशा पद्धतीनं जर विरोधकांनाच कोणतं स्थान देणार असेल, याचा अर्थ भारतीय जनता पार्टीला एका एकट्याने सगळ्या घटनेमध्ये बदल करायचा हे पुन्हा एकदा या हिंदुस्थान समोर येत आहे.
सुप्रियांचा सहभागी होणं म्हणजे इंडिया आघाडीच्या भूमिकेच्या वेगळी भूमिका म्हणता येईल ना मग आता. मग काय
मला असं वाटतं ते सुप्रियाताई किंवा त्यांच्या पक्षाला त्या गोष्टी माहिती, परंतु सुप्रियाताई एक अभ्यासू खासदार आहे म्हणून त्यांना त्याच्यात घेतलं असावं. परंतु याच्यात एकट्या सुप्रियाताई घेऊन चालणार नाही, याच्यामध्ये सगळ्या राजकीय पक्षाचे प्रतिनिधित्व असण्याची आवश्यकता आहे. भले ठीक आहे, संख्या भारतीय जनता पार्टीची जास्त असेल, काय प्रॉब्लेम नाही, परंतु तुमचे 10 असेल तर 5 तर विरोधी पक्षाचे पाहिजे ना.
निवडणूक आयोगानं सांगितलंय की गेल्या 6 महिन्यात जवळपास 4 लाख नावं वगळली म्हणतायत मतदार यादीतून. तुमचा तो आरोप आणि सगळं आहे ना.
18 लाख नवीन आली.
हे पहा, निवडणूक आयोग थोटांडे, माझ्याकडे आता एक पुरावा आहे. संजय शिरसाटांच्या मुलीचं नाव मतदार यादी डिक्लेअर होण्यानंतर त्यात सहभागी करून घेण्यासाठीचा अर्ज आहे त्याच्या मुलीचा. मी कलेक्टरांना हे पाठवलेलं आहे. कलेक्टर म्हणे मी चेक करतो, परंतु एका व्यक्तीनं अर्ज केलेला आहे. या अर्जामध्ये म्हणजे खऱ्या अर्थानं निवडणूक आयोग कशा पद्धतीनं काम करतं याचं एक उदाहरण आहे आपल्यासमोर. हे पहा, एक जणांनी अर्ज असा केलेला आहे, तुम्हाला वाचून दाखवतो.
म्हणजे कशा पद्धतीनं काम चालतंय मी कलेक्टरांना कळवलं हे.
नेमकं काय झालं परत एकदा?
सांगतो ना मी. हे बघा, एक अर्ज आहे माझ्याकडं, नियमाचे उल्लंघन करून मतदार यादीत नाव टाकलेबाबत राज्य निवडणूक वतीने 1 जुलै 2025 पर्यंतच्या व्यक्तीचे मतदान या असेल किंवा नोंदणी त्यांनाच मतदान करण्याची किंवा मतदारसंघात निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, असे प्रतिज्ञापत्र निवडणूक आयोगाने उच्च न्यायालयात सादर केलेले आहे. पण 26 ऑक्टोबर 2025 रोजी नोंदणी केल्याचे निदर्शनास आलेले आहे. हे जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदार यादीमध्ये काही बडे राजकीय व्यक्ती व त्यांचे नातेवाईक यांची मतदार नाव घालण्याचे नोंद करण्याचा प्रयत्न करत आहे. सोबत ऑनलाईन पद्धतीने केलेलं नाव, हा अर्ज आणि हा शिरसाटांच्या मुलीचा त्याच्यातलं डॉक्युमेंट हे केलेलं आहे 27 ऑक्टोबर 2025.
म्हणजे हा पालकमंत्र्यांकडून मतदार यादीत झालेला घोळ आहे असं.
बिलकुल, मी कलेक्टरांना या संदर्भात बोललेलो आहे. हे नाव नाव हे पहा, नाव मतदार यादीत टाकणं ही प्रोसेस आहे, ही काही कधी बंद नसते होत. पण मतदार यादीत कधी यायचं त्याचं लिमिटेशन ठरलेली आहे आणि हे तोडण्याचा प्रयत्न याच्यात झालेला दिसतो. कलेक्टर म्हणे मी कारवाई करेल, होते की नाही होते अजून मतदार यादी बाहेर आल्यानंतर या गोष्टी कळेल, पण माझ्या माहितीप्रमाणे हे सगळे डिटेल्स माझ्याजवळ आहे.
मागणी काय आहे?
थोडक्यात नाही, याच्यात ठीक आहे ना, याच्यात अजून मी कलेक्टरांना बोललेलो आहे. एका बीएलओने याच्यात काहीतरी चुकीचं काम केलेलं दिसतंय, राजकीय दबावाखाली केलेलं दिसतंय. आणि म्हणून याच्यात निवडणूक आयोग ज्या गोष्टी पद्धतीनं काम करतो ते जर बघितलं तर हे सगळं बायस काम निवडणूक आयोगाचं चालू आहे. काल एक आळंदीचा एक कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीचा, याच्या घरात 6 मतदान आहे आणि याच्या घराच्या नावावर 160 मतदानाची नोंद आहे. संजय बंडू जाधव खासदार आहे आपले, पर म्हणजे त्यांनी मला सांगितलं, आपण पण चेक करू शकता. म्हणून हे किती आंदोलन करा, सगळं केलं, हे निर्ढावलेले लोक अशाच पद्धतीनं मतदार याद्यामध्ये घोळ करत आहे आणि याला निवडणूक आयोग पूर्णपणे सपोर्ट करतो.
बुलढाण्याच्या एका